स्वर्गीय भगवान शेठ अधिकारी यांच्या स्मरणार्थ आतिश अधिकारी, माजी उपसरपंच यांच्या वतीने या ठिकाणी गोकुळ अष्टमीचा मोठा महोत्सव साजरा करण्यात येत आहे. आपल्यासोबत चेरपोलीचे उपसरपंच जगदीश पवार आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी कार्यक्रमासाठी आपल्या वतीने करण्यात आलेले आहे. नमस्कार.
नमस्कार. स्वर्गीय भगवान शेठ अधिकारी यांच्या स्मरणार्थ ओम साई मित्र मंडळ आयोजित जी दहीहंडी उत्सव असतो तो आमच्या या पंचकृषीत म्हणजे शहापूरमध्ये नावाजलेला दहीहंडी उत्सव आहे. या दहीहंडी उत्सव जवळजवळ आठ ते दहाच्या पेक्षा जास्त जे मंडळ आहेत, जी पथक, ती स्थानिक आहेत, म्हणजे आपली काही कोणी ठाणा किंवा मुंबई या ठिकाणून आलेली पथकं नाही आहेत, ही आपली ग्रामीण भागातील स्थानिक मंडळ आहेत. त्या प्रत्येकाला या दहीहंडी उत्सवात चांगल्या आणि चांगल्या प्रत्येक पद्धतीने संधी दिली जाते आणि त्या संधीचा नक्कीच आशिष असो, आतिश असो का त्यांची भाऊ मंडळी असो, त्यांनी भगवान शेठचं नाव म्हणजे राहो या उद्देशाने जी दहीहंडी करण्याचा जो प्रयत्न केलाय तो खूप चांगला आहे आणि या दहीहंडीला खूप चांगल्या पद्धतीने सर्वजणांचं सहकार्य असतो. आलेल्या सर्व गोविंद पथकांचे मी आभार आणि धन्यवाद मानतोय.
आतापर्यंत किती थर या ठिकाणी लावण्यात आले?
आतापर्यंत शहापूरमध्ये तसं बघितलं तर सात थर लावण्यात आलेले आहेत. आता जे आमच्या चेरपोलीचं साई शक्ती गोविंद पथक आहे त्यांनी सुद्धा सात थरावर सलामी दिली आणि बऱ्यापैकी सर्वच थरांनी सर्वच मंडळांनी सात थरावरच दिली. आतापर्यंत कोणी आठ आठचा प्रयत्न एक केला होता जय महाराष्ट्र मित्रमंडळ यांनी, पण तो अपयशी ठरला.
janatadarbarशी बोलल्याबद्दल धन्यवाद.
एक, दोन, तीन, चार.
बघू ना, बघू ना.
शांतता पाहिजे, त्यांची विनंती आहे, शांतता पाहिजे. नवंबर लहान सांभाळा. शेवटच्या आठव्या थराच्या प्रयत्नामध्ये
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. चला धन्यवाद. बक्षीससाठी घ्यायचं यायचंय. आणि गोविंदा पथक चेरपोली. आणि पहा स्वतः विद्यमान उपसरपंच जगदीश दादा देखील उभे राहिलेत. ही आस असते गावाप्रती, हे प्रेम असतं गावाप्रती. आणि आपल्या गावातील युवक आज चेरपोली गावासाठी प्रयत्न करतात आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी स्वतः स्टेजवर उभे झालेत. एक, दोन, तीन, चार. शांत शिस्तबद्ध पद्धतीनं, शांत संयमी, एकदम व्यवस्थितरित्या होतोय. गुड गुड. टाळ्या टाळ्या वाजायला पाहिजे, टाळ्या व्हा. यशस्वीरित्या झाल्या आतापर्यंत. सात थरांची यशस्वी सलामी. सावकाश सावकाश उतरायचं, सावकाश. लहान गेला पकडा, लहान गेला पकडा पहिला. यशस्वी सलामी, जोरदार सलामी. डीजे ऑर्केस्ट्रा डान्स करायचा, डान्स. पहिला सांभाळा सर्वांना, सर्वांना बाहेर पडा. पहिलं बघा कोणाला काही इजा झाली की नाही.
गावा गावामध्ये.
चला डान्स करायचा. साई शक्ती चेरपोली. पळा पहिला, सर्व सेफ आहेत का बघा, सर्व सेफ आहेत का बघा. पहा पहिलं काय झालंय का. आसनगाव आतापर्यंत जबरदस्त कामगिरी. आत्मविश्वास आहे प्रत्येक युवकामध्ये. टाळ्या देखील होत्या त्यांच्यासाठी. यशस्वीरित्या, येस, व्हेरी गुड. सावकाश उतरा. सहा सलामीची यशस्वी सलामी. सावकाश उतरा, सावकाश. लहान घ्यायला व्यवस्थित घ्या, लहान घ्यायला व्यवस्थित घ्या. सावकाश उतरा, सावकाश. व्हेरी गुड, व्हेरी गुड. आतापर्यंत चांगली आहे. खालच्या बेसनी व्यवस्थित राहा, खालच्या बेस पकडून राहा शांतपणे. व्हेरी गुड, व्हेरी गुड. अतिशय शिस्तबद्ध. जोरदार टाळ्या आणि ऑर्केस्ट्रा होऊन जाऊ द्यात. शांतपणे, शांत शांत, अजून शांतपणे. पूर्ण थर उतरलेला नाहीये. कौतुक करावं तेवढं कमी. जरा थांबा एक मिनिट. आर्यन कमलाकर राऊत, आर्यन कमलाकर राऊत हा लहान पोरगा त्याच्या आईकडनं दुरावला गेलाय.